Hello guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? तर तुम्ही माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आपल्याकडे लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर तुम्ही मूर्ती वगैरे बुक केली आहे की नाही मला कमेंटमध्ये सांगा. पण मी यावर्षी ना स्वतः घरी गणपती बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मी काल परवा दिवशीच मी गोलाईमध्ये गेले होते, तर येता येता मी शॅडो माती आणली आहे, तर त्याच्यापासूनच आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती तयार करायची. पण मला पण माहीत नाही, कारण मी पहिल्यांदाच बनवायले. तर मी यूट्यूबवरून व्हिडिओ पाहणार आहे आणि स्टेप बाय स्टेप करणार आहे. तर चला आपण बघूया कशी मूर्ती टर्न आउट होते. आणि आपल्याकडे जास्त वेळ नाही. आणि तुम्हाला एक आमच्या घरचं सांगते की आमच्याकडे फक्त 1.5 दिवसाचा गणपती असतो. साधारणतः सगळ्यांकडे 11 दिवस, 10 दिवस, 6 दिवसाचा असतात, तर आमच्याकडे फक्त 1.5 दिवसाचा असतो. आणि आम्ही आणताना 2 गणपती आणतो, एक छोटा आणि एक मोठा. तर जो मोठा आहे तो वर्षभर घरी ठेवायचा आणि पुढच्या वर्षी त्याचं विसर्जन करायचं, म्हणजे वर्षभर ठेवून नंतर त्याचं विसर्जन. आणि जी छोटा असतो फक्त त्याला 1.5 दिवस आरती वगैरे करायची, पूजन केलं आणि 1.5 दिवसा झाले म्हणजे आज बसला आणि दुसऱ्याच्या दुपारपर्यंत तर त्याचं विसर्जन करून टाकायचं, असं आहे. म्हणून एक गणपती मी बनवणार आहे आणि एक गणपती आपण बाहेरून आणणार आहोत. ठरवलं होतं की इथं टेरेसवर करूया, पण जास्तच वार आहे आणि थोड्या वेळानंतर इकडं ऊन येईल, तर म्हणून मी आमची एक रूम खाली आहे तिकडेच बनवणार आहे. तर मी इथं सगळं सामग्री घेतली आहे. ही आपली शॅडो माती यामध्ये मी मिक्स करणार आहे आणि हे पाटा ज्याच्यावर आपल्याला गणपती बनवायचा आहे. आणि इकडे पाणी घेतले, मी कलरच्या डब्यामध्ये पाणी घेतले, जाऊ द्या. आणि हे मग हे थोडं साफ वगैरे करण्यासाठी. गाईज, मी त्या मातीमध्ये एवढं मग जास्त पाणी टाकले की आता ते खूप जास्त पातळ झाले आणि त्याला आकार पण देता येणार नाही. आणि मी एवढी येडी आहे की सगळी माती एकसाथ टाकली आणि जास्त पाणी घालून बसले. आता परत मला जावं लागेल, आता माती आणावं लागेल परत. कुठं नाही रे, मी आधी साईडला थोडी बाजूला काढून ठेवायला पाहिजे होती माती. एनिवे चला जाऊया गोलाईमध्ये. आणि एवढी गर्दी आहे आजकाल, ते जाऊसुद्धा वाटत नाही केली त्या गोलाईमध्ये. आणि तर आज तर सगळी दुकानं बंद होते कारण रविवार असल्यामुळे, पण एक दुकान चालू होतं, मग मी तिथून आपली शॅडो माती घेतली. मग परत एक्स्ट्रा माती त्यामध्ये ॲड करून घेतली आणि मला मम्मीनं पण हेल्प केली, कारण ते जास्त त्याला तिंबायला लागत होतं, तर ते मला जमतच नव्हतं. मग मम्मीने मला हेल्प केली. तर मी माझी परत जागा चेंज केली. मम्मी म्हणली की खाली येऊन कर, म्हणजे तिनं पण जराशी हेल्प करू शकेल मला. आणि इकडे बघा, इकडे मी सगळे असे गोळे म्हणजे करून ठेवलेत.